छान असे टेस्टी गुलाबजाम तुमचे तयार आहेत. बघा, पूर्ण पाक ॲब्झॉर्ब करस तोपर्यंत ठेवायचं असं त्याच्यात लिहिलेलं होतं. आणि मस्तपैकी आता मी तुम्हाला दाखवते की कसे आहेत ते गुलाबजाम. एक छानशी छोटीशी वाटी घेऊया आणि वाटीमध्ये एक गुलाबजाम आपला बघूया. हे बघा, आणि बघा मस्तपैकी शिजलेला आहे. चितळ्याचे गुलाबजाम आहेत हे. आणि थोडासा पाक त्याच्यावर टाकून पाक पूर्णपणे ॲब्झॉर्ब झाला आहे व्यवस्थित. तर मी तुम्हाला टेस्ट करून सांगते. ॲक्च्युअल चमचा उष्टा करायला नको म्हणून टेस्ट करून सांगते कसं झालं आहे ते. खूप छान एक्सेलेंट असे गुलाबजाम आहेत. आणि मंद आचेवर तळल्यामुळे हे बघा पीठ अजून आतून आहे ना खूप छान असं शिजलं आहे. तर त्यामुळे गरम गरम तेलात, उकळत्या तेलात तळू नका. मीडियम हीटवर मस्तपैकी मंद आचेवर भरपूर असे गुलाबजाम तयार झालेले आहेत. 90 रुपयाचं ते पाकिट होतं आणि साखर लागलेली अर्धा किलो आणि काय गॅस जळाला तो. असं जिन्नस तुमचे समजा 150 रुपयामध्ये इतके गुलाबजाम तयार आहेत. तर कुठला सण असेल तर मस्तपैकी बनवा आणि एन्जॉय करा. या खायला गुलाबजाम आणि व्हिडिओ बघा आणि एन्जॉय करा.